तर मंडळी, हा पहा, हा आहे कवळ्याचा पाला. तो आपण करू काढून हा पहा, तर त्याची आपण एक छानशी रेसिपी करणार आहोत. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत नसेल पावसाच्या ह्यानी. आपण भेटू पाच मिनिटांनी. नमस्कार मंडळी, S for Shrikant deval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कवळाच्या केवळाच्या पालांची भजी. ही पानं ऋषीपंचमीची जी भाजी करतात त्या भाजीमध्ये याचा या पानांचा वापर करतात. तर आणि श्रावण महिन्यात पण त्याची आमटी वगैरे असं करतात.
आणि श्रावण महिन्यात आमटी करतात.
तर आम्ही आज एक वेगळाच पदार्थ करून बघणार आहोत, त्याची त्या पानांची भजी. तर पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि ते कसं करतात ते. हा पहा, हा पाला आहे. काढताना एकदम फुललेला होता आणि आता बघा कसा मिटलाय, त्यावर लाजाळूसारखा लाजलाय.
लाजलूसारखा लाजतोय तो.
आम्हाला बघून लाजला की काय कोणास ठाऊक. बघ आहे ना कसा पाला आहे,
हं.
अगदी सुबाबळीच्या पाल्यासारखाच पाला दिसतोय.
हं. आणि लाजलाय किती बघा तो.
लाजलाय बघा तो किती मिटलाय पाला, पानं त्याची.
<coughs>
आम्ही काढला तेव्हा तो एकदम फुललेला होता. हा पहा, तो पाला असा चिरायचा.
आपण याच ढेशाचा पाळा हे करतो माठाचा, तसाच चिरायचा.
हा तसाच चिरायचा. पालेभाजी जशी चिरतो आपण तशीच चिरायचा ना तो.
हां. काही आता माठाला काही माठ बोलतात, काही ढेसा बोलतात.
हम्म.
तसा हा केवळा, केवळा का कौला असं बोलतात. नाव काय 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 नावं ठेवतात.
काहीतरी हा काहीतरी नाव वेगवेगळेच नाव आहेत. आपल्या इकडे अलिबागमध्ये याला कवळा बोलतात.
हम्म.
आता तुमच्याकडे या पाल्याला काय म्हणतात ते आम्हाला माहीत नाही.
आता इकडे तिकडं काय हे नाही, इथे पेण साईडला काय भाजी करत नाही, आमटी नाही करत. इथे पनवेल साईडला आमटी करतात.
अच्छा,
पनवेल साईडला आमटी ताई करतं म्हणून माहिती आहे. माझी मोठी बहीण करते.
आणि हा पाला बाजारात सुद्धा विकायला असेल ना?
हो, पनवेलच्या बाजारात असतो. आता इथे ब अलिबागला होता.
अच्छा,
अलिबागला मी बघितलेला. आता आपल्याकडे आपल्याला रस्त्यात भेटतो, मग कशाला विकत आणायचा.
बरोबर आहे.
मला एक जांभूलपडची बाईने ती विकायला आणायचं.
ही एक एक प्रकारची रानभाजीच असेल ना?
हो. ही एरवी कुठं दिसतो का बघा, आठ महिन्यात हिवाळ्यात, पावसाळ्यात, ह्याच्यात पावसाळ्यातच दिसतो.
नाही, हा यात हां
कारण पावसाळ्यात कसं ह्याला श्रावण महिन्यात आमटी करून खाणारी खातात ना, ज्यांना माहिती आहे ते खातात.
हां
हल्ली अलिबागला अलिबागमध्ये पण खा खातात लोक.
मग
पण त्या दिवशी आली तेव्हा एक बाई बोलत होती, ती काय ढ्या ढ्याशाच्या पानासारखी चिरते अशी आणि हे करून देते, टाकून देते याच्यावर कांदा लसूण टाकून.
हे भाजी सुद्धा होत असेल.
हो. त्याच्यात ती मग शेंगदाणे टाकते, चण्याची डाळ, चणे. ताई हे मिक्सरला लावते.
हां.
मिक्सरला लावून मग त्याच्यात शेंगदाणे टाकून करते आमटी.
तर मंडळी आपण भेटू आता पाच मिनिटांनी.
थोड्या वेळाने.
पण मग मंडळी आपण आता पहिलं बेसन पीठ टाकूया त्याच्यात. साधारण एक दीड एक वाटी असेल ना?
हां, तांदळाचं पीठ.
तांदूळाचं पीठ.
तांदळाचं पीठ थोडं जास्त घेते, कारण कुरकुरीतपणा आला पाहिजे.
हां हां, ते पण साधारण दीड वाटी घेतलं.
हां. हळद,
हां, वाऱ्याने उडाले. हळद एक चमचा,
साधा मस साधा मसाला अर्धा, थोडंसं.
आणि कलरचं.
कलर मसाला एक चमचा. पाऊस पडतोय बाहेर म्हणून आम्हाला ही भजी सुचलेली आहेत. <laughs>
आणि उपडा चमचा होते
एवढं नको, बस. आणि मीठ चवीनुसार.
चवीनुसार.
चांगलं कालून कालून घ्यायचं.
थोडंसं पाण्याचा हात, कारण ह्या पालकाला पाणी सुटत नाही.
म्हणजे पा पाल्याला. तर मंडळी, तुम्हाला नारळाच्या वड्यांची रेसिपी आवडली का?
आवडली असल्यास कमेंट करा.
हो, त्या त्या व्हिडिओला कमेंट करा जरूर.
<laughs>
आम्ही कमेंट वाचत असतो आणि त्याचे रिप्लायसुद्धा आम्ही लगेच देत असतो.
आपण भेटू थोड्या वेळाने. आता आपण त्याची भजी घालूया. तेल चांगलं तापलंय. ताटली आणलीच नाही वाटतं.
नाही, तिथेच ठेवली. जरा होऊ दे ना,
हां, जरा होऊ देत पाच मिनटं, मग आपण ती काढू.
शिजायला पाहिजे का?
आपली ही भजी झालेली आहेत. आपण आता ती काढून घेऊ.
अचानक भयानक ठरवलेली भजी.
हम्म.
<laughs> रेसिपी दाखवायचीच आहे.
मनात आलं, म्हटलं आता करून बघूया होतात का ती. मी कोणाच्या तोंडून ऐकली नव्हती, म्हटलं आपण ट्राय करावी. I hope तुम्हाला ही आवडतील. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि एकदा करून पण बघा.
हां, काय करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, माझ्या पानात आहेत ही पहा भजी. आता मी त्याची चव घेऊन बघतो कशी झालीत ती. मस्त आहेत, मऊ आणि कुरकुरीत, छान झालेत. तुम्ही पण करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. Bye बाय.
नवीन नवीन रेसिपी घेऊन.